बुलढाणा जिल्ह्यात पत्रकाराला लाथाबुक्क्याने पोलिसाकडून बेदम मारहाण. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्याचा. घटना बुलढाणा जिल्ह्यातील आहे. बुलढाणा जिल्ह्यातील PI कडून पत्रकाराला मारहाण करण्यात आलेली आहे. देऊळगाव राजा पोलीस ठाणे येथील ही घटना आहे. घटनेच्या अनुषंगाने पुरी गोसावी घेणार गंभीर दखल व पत्रकार संघटना सुद्धा आंदोलन करणार आहेत. विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे आणि बुलढाणा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांच्याशी संपर्क साधणार आहेत. बुलढाणा जिल्ह्याचे पत्रकार यूट्यूबर आहेत ते, त्यांचं यूट्यूबला बुलढाणा न्यूज म्हणून चॅनल आहे व ते वृत्तांकन करण्यासाठी गेलेले असताना त्यांची गाडी रस्त्याच्या कडेला लावली होती म्हणून पत्रकारांकडून त्यांना कानशिलात मारण्यात आल्या व पोलीस स्टेशनमध्ये नेऊन लाथाबुक्क्याने सुद्धा मारहाण करण्यात आली व त्यांच्याकडून अरुणदादा जाधव म्हणून आहेत पत्रकार, त्या पत्रकारांचा गुन्हा सुद्धा दाखल करून घेतला जात नाही. पाहुयात व्हिडिओ सविस्तरपणे व महाराष्ट्रातील सर्व पत्रकार संघांनी व पत्रकाराच्या संघटनांनी सुद्धा या बाबीकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजेच पत्रकारिता बुलढाणा जिल्ह्यात पायदळी तुडवली जात आहे व पत्रकारावरती आजपर्यंत गुंडाकडून हल्ले होत होते, परंतु बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा पोलीस स्टेशनच्या PIने चक्क पत्रकारालाच लाथाबुक्क्याने मारहाण केलेली आहे. पाहुयात व्हिडिओ सविस्तरपणे.
वाढवायचे मॅटर आम्ही तुम्हाला सर्वांना तेव्हा मग तुम्ही याला मामला रिपोर्ट का नाही घेत तुम्ही?
काय तो मॅटर?
घ्या, शूटिंग घ्या.
त्याचा रिपोर्ट चालू आहे, त्याचा कायदेशीर रिपोर्ट चालू आहे.
रिपोर्ट घ्यायचं काम नाही तुमचं. तुम्ही का मारलं साहेब? कायदेशीर तुम्ही कायदा हातामध्ये घेतलेला आहे.
मी काही
कुठं मारलं? कुठं मारलं
तुम्ही
घेतला नाही.
तुम्हाला?
काय, तुम्ही हे मारलं तुम्ही यांना, तुम्हाला हे मारलं यांनी, हे या साहेबांनी मारलं.
थांबा. कुठं मारलं? कुठं मारलं? कुठं मारलं?
या साहेबांनी मला इथं मारलं,
2 घंटे
दाखवा, दाखवा जखम दाखवा.
हे इथं मारलं यांनी मला.
दोन आम्ही आणलेलं यांनी. हे रिपोर्ट घेत नाही, हे अधिकारी रिपोर्ट घेत नाही इथं.
हे जखम.
या
ठीक आहे, ठीक आहे.
हे रिपोर्ट घेत नाही.
साहेबांनी मला या भारत
शूटिंग घ्या आणि एक बघा, कायदेशीर चिरडे चिरडे.
कायदेशीर तुम्हाला मी दोन विनंती करतो केव्हाची, तुम्ही रिपोर्ट घेत नाही माझा.
आनंदराव चित्ते साहेब यांनी मला, भारत आनंदराव चित्ते साहेब यांनी मला मारलं.
यांची प्रोसेस चालू आहे ना दादा, प्रोसेस चालू आहे.
माझी गाडी बसस्टँड चौकात फक्त सवारी उतरण्याकरता उभी होती आणि मी चिल्लर बघण्याकरता गेलो.
आम्ही विनंती करतो केव्हाची तुम्हाला, तुम्ही रिपोर्ट घ्यायला तयार नाही आमचा.
माझी गाडी ते पण साईडला लागलेली होती आणि यांनी मला मारलं, मारझोड केली आणि मला इथं आणलं पकडून पोलीस स्टेशनमध्ये.
रिपोर्ट गेला, त्यांची प्रोसेस चालू आहे ना.
मी त्यांना म्हटलं की सर, पूर्ण अवैध धंदे जसे वरली, मटका, दारू, जुगार ह्या सर्रास चालू आहे आणि प्रत्येक शाळेच्या कोपऱ्या कोपऱ्यात गुटखा, पानपुडी हे प्रत्येक विद्यार्थ्याला मिळतं, प्रत्येक हे चालू आहे. तुम्ही हे सोडून या वाहनधारकाच्या का मागा लागता? त्याकरता या साहेबांनी मला इथं पोलीस स्टेशनमध्ये आणलं आणि सकाळपासून यांनी मला इथं बसून ठेवलं आहे. आणि हे मला म्हणतात की मी तुझ्या खोटा खोटा गुन्हा दाखल करील, तू दारू पितो. मी दारू पित नाही, पुडी खात नाही, सुपारीसुद्धा खात नाही आणि मी एक बुलढाणा सुपरफास्ट न्यूजचा पत्रकार आहे. आणि ते म्हणतात तुझ्यासारखे पत्रकार खूप येतात. यांनी अधिकाराचा दुरुपयोग केला. मला यांनी माझ्या कानसळ्यात 5-6 झापडा मारल्या, माझ्या कानातून आवाज येत नाही. यांची इथे मला अंगठी लागली आणि त्यांनी मला पोलीस स्टेशनमध्ये भरसा त्यांच्या पोलीस चौकात माझ्या बुटाच्या लाथा मारल्या. मी त्यांना म्हटलं सर, मी काही करत नाही, फक्त मला दवाखान्यात जायकरता पैसे द्या.
एक तुम्ही लिहून टाका.
तर त्यांनी मला दवाखान्यात जायकरता दवाखान्यात पण नेलं नाही आणि पैसे पण दिले नाही आणि उलट हे माझ्यावर कारवाई करू लागले आणि माझा कोणत्याही प्रकारचा रिपोर्ट घेत नाही.
पोलीस स्टेशनला या गुन्ह्याची प्रोसेस चालू असताना त्यांनी असं इथं शूटिंग
तर मी आता वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे, आपले बुलढाणा जिल्ह्याचे जे पोलीस अधीक्षक साहेब आहे यांना न्याय मागतो. सर, मला न्याय द्या आणि हे तुमचे अधिकारी जे असे उद्धटपणे वागतात त्यांना व्यवस्थित समजावून सांगा सर. मी नाहीतर मी पोलीस महासंचालक साहेब यांच्याकडे तक्रार दाखल करणार. जय हिंद.
मी इथे 2 वाजेपासून इथे आलेलो आहे. मी या साहेबांना विनंती करतोय की गीते साहेबांना रिपोर्ट घ्या,
व्हिडिओ का
तिकडे उभा राहा तुम्ही, आम्हाला काम.
रिपोर्ट घ्या.
बाजूत बसा, बाजूत बसा.
गीते साहेबांनी रिपोर्ट घेतलेला नाही आहे.
ओ दादा, बाजूत बसा.
आता मी आजही विनंती करतो, रिपोर्ट घ्या.
दादा, दादा, तिथे उभे राहा आणि शूटिंग घ्या.
नाही आहे तो बस, ते रिपोर्ट घेत नाही आहे.
तुम्ही खाली बसा, शांतच बसा.
यांची भाषा अरेरावीची आहे. अरेतुरे करतात. ह्या माणसाचं वय 57 ते 58 वर्ष वय आहे. हे अधिकारी यांना इथे बस, ए इकडे बाबा अशी भाषा वापरताय, अरे तुरे करताय, ही भाषा आहे यांची.
काही बी बाहेर लावलं आपण, काही बी दाखवतात.
आणि गीते साहेब रिपोर्ट घेत नाहीये.
मी नाही बोलत. नाही नाही, तो विषय नाही.
मी कंट्रोल रूमला फोन लावला होता, बुलढाणा कंट्रोल रूमला फोन लावला आणि त्यांनी सांगितलं त्यांचा रिपोर्ट घ्या.
ठीक आहे.
तरी सुद्धा आता हे रिपोर्ट घ्यायला तयार नाही. आता 7 वाजत आहे.